काशीलिंग बघा बिरूच. हा हे बघा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुका आणि सीना नदीच्या काठावरती चौंडी गाव. त्या चौंडी गावामध्ये मानकोजी शिंदे आणि सुशीला राणी शिंदे नवरा बायको त्या टायमाला
नवरा बायको सुखा समाधानाचा संसार लागले महाराज करायच्या जाग्याला.
बारा वर्ष झालं मुलबाळ नव्हतं पोटाला, चिंता वाटू लागली जीवाला. सगळ्या गावाची पाटील होती मानकोजी शिंदेकडे त्या टायमाला.
गावाची पाटील की असून पण पुत्र नाही पोटाला, द्यायचा डाग कसा घालवायचा त्या जाग्याला.
म्हणून ती सुशीलाबाई चेहरा पाडून नित्य नेमानं राहू लागली होती घरवाडी आला.
राहू लागले पण चिंता पडली होती महाराज जीवाला त्या जाग्याला.
बाबा मंगळवार दिवशी एक देवाची देवदासी आली होती जोगवा मागायला. जोगवा मागत असताना हिनं डोक्यावरती पदर घेतलेला आणि चेहरा पडलेला पाहून देवदासी काय लागली म्हणायला,
काय लागले होती महाराज बोलाय त्या तर जाग्याला.
काय झालं बाई मला सांग म्हणताना डोळं पाण्यानं भरलं. बारा वर्ष झाली माझ्या लग्नाला, अनेक देव झाले, अनेक देवऋषी, अनेक वैद्य लोक झाली त्या टायमाला.
पण पुत्र नाही पोटाला, दिवा नाही आमच्या वंशाला म्हणून त्या जाग्याला.
देवदासी म्हणते जावा करवीर कोल्हापूर काशीला आणि अंबाबाईची वटी भरून या, नक्की अंबाबाई पावल तुम्हाला.
एवढं देवादारातल्या आलेल्या देवानं सांगितलं ऐकून सुशीला राणीनं घेतलं त्या जाग्याला.
अंबाबाई लाड लाड ये गे काग धरी लास रागे, धरी लास राग, धरी लास रागे, धरी लास ए अंबाबाई लाड लाड ये गे काग धरी लास रागे, धरी लास रागे, धरी लास रागे, काग धरी लास. दिवा नवरा बायकोने विचार केला मानकोजी शिंदे आणि सुशीला राणी शिंदे त्या टायमाला
नवरा बायकोचा विचार चालला जायाच कोल्हापूर करवीर काशीला त्या जाग्याला.
निघून गेली मंगळवार दिवसाला अंबाबाईची खाना नारायण वटी भरली त्या टायमाला.
वटी भरल्या आपल्या मनाचं गाराण देवीच्या समोर लागल्या तर सांगायला त्या जाग्याला.
सुशीलाबाई म्हणते अंबाबाईला, माझं बाई पण पाहिजे सिद्ध तू करायला आणि माझं आई पण पाहिजे तू सिद्ध करायला. माझ्या पोटाला एक तरी बाळ जन्माला आलं पाहिजे या जागेला.
एवढं गाराणं घातलं दुन्या हात जोडलं अंबाबाई देवीला त्या जाग्याला.
पूर्वीची लोक मुलगाच पाहिजे असं म्हणत होती. आताचा पोरगा असला तर ठेवत्यात, नाही कर्नाटकात जाते डबल पैसे देऊन काम करूनच मागे येते. असं करू नका. हा, शासनानं बंदी घातली की स्त्री भ्रूण हत्या. मुलगा आणि मुलगी असा भेदभाव करू नका. तेव्हा गर्भाशयातली मुलगी काय म्हणते माहित आहे का आपल्या आईला? कळी होण्याआधी फोडू नकोस बेटाला, कडी होण्याआधी पोटाला मारून बाई मला यायचं तुझ्या पोटाला. हे मानव जन्म घेण्याची देवाज्ञा झाली, तुझ्या सावलीत वाढण्याची संधी मिळाली. आ मानव जन्म घेण्याची देवाज्ञा झाली, तुझ्या सावलीत वाढण्याची संधी मिळाली. तुरु तुरु धरून चालीन बाबांच्या बोटाला, तुरु तुरु धरून चालीन बाबांच्या बोटाला, मारून बाई मला यायचं तुझ्या पोटाला, मारून बाई मला यायचं तुझ्या पोटाला. हे भावासाठी बहीण एक असावी वसती, रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी. आ भावासाठी बहीण एक असावी वसती, रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी. ऐक ना गे आई माझा कंठ दाटला, ऐक ना गे आई माझा कंठ दाटला, मारून बाई मला यायचं तुझ्या पोटाला, मारून बाई मला यायचं तुझ्या पोटाला. भगवंता त्या अंबाबाई देवसाला पावली आणि काही थोड्या दिवसानं गर्भ उदराला राहिला.
गर्भ राहिला सुशीला राणीच्या उदराला, दिवसा मागून दिवस त्याचा गेला.
आणि एकतीस मे दिवशी सुशीला राणी प्रसूत झाली आणि देवा अवतारी अहिल्या जन्माला आली त्या चौंडी गावाला.
सुंदर अशी कन्या जन्माला आली, आनंद आनंद झाला जीवाला त्याचा गेला.
चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. आय हा धनगर समाजाचे दैवत थोरे अहिल्यादेवी होळकर, दोन्ही हात जोडून मनम वंदाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवी.
देवा सूर्याला म्हणते उघडू नको, चंद्राला म्हणते मावळू नको, अशी मुलगी जन्माला आली. पाचव्या दिवशी पाचवी, सातव्या दिवशी सातोळी पूजायला.
नवव्या दिवशी नमुळ पूजन, बाराव्या दिवसाला देवा त्या जाग्याला.
सवर्णाचा पाळणा रेशमाच्या काढल्या, मंदिर महालाला पाळणा बांधला. सासूघरच्या सोना माहेरघरच्या लेकी मुलगीचं नाव ठेवायला आली तर अहिल्या नाव ठेवलं. मुटमुट घोगऱ्या वाटल्या त्या टायमाला.
मुठभर घुगऱ्या वाटल्या आईल्या, नाव ठेवलं लाडक्या लेकीला त्या जाग्याला.
झोका दिला पाळण्याला, माझ्या अहिल्याला खेळायला न्या. मुलगीचं नाव सूर्याच्या तेजानं मुलगी लागली होती वाढायला. तीन वर्षाची अहिल्या झाली तेव्हा रोज बापा बरोबर जात होती गावात देवळात सांजवात लावायला. बघा त्यावेळेचा संस्कार कसा आहे. आणि आताची तीन वर्षाची बाळ मोबाईल हातात आल्याशिवाय रडायचं थांबत नाही.
बरोबर आहे.
हा, तीन वर्षाची अहिल्या पाच वर्ष झालं रोज बापा बरोबर जायची होती कुठे सांजवात लावाय प्रत्येक मंदिराला.
गावात सर्व साऱ्या फिरायची, प्रत्येक देवळात सांजवात आईल्या देवी लावायची त्या जाग्याला.
पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर धडाडी कारभार शिकवू लागला मान तुझ्या आपल्या लेकीला. न्यायनिवाडा कसा करायचा, राजकारण कसं बोलायचं आणि चातुर्यानं कसं वागायचं लागला होता लेकीला शिकवायला.
सर्व सारे शिकवण लाडक्या लेकीला बाप लागला महाराज द्यायला त्या जाग्याला.
फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचे, आणि याड मला लागलं माझ्या आईला देवीचे, याड मला लागलं माझ्या आईला देवीचे, ए याड मला लागलं माझ्या आईला देवीचे, याड मला लागलं माझ्या आईला देवीचे. अव फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच, फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच, आणि याड मला लागेल माझ्या बाळू मामाचे, याड मला लागेल गा बाळू मामाच. हा देवा, एक सांगण्यासारखी गोष्ट आहे दादानो. या भारताचा तिरंगी झेंडा, त्या झेंड्याच्या मध्ये जे अशोक चक्र आहे तो राजा अशोक सम्राट माझ्या धनगर समाजाचा आहे.
बरोबर आहे.
हा, लक्षात आलं का? या महाराष्ट्राची राजधानी मुंबई, त्या मुंबईला रस्ता लावणारा माझा शिंगरोबा धनगर माझ्या धनगर समाजाचा आहे.
बरोबर आहे महाराज.
गोरगरिबावर माया लावणारी, जीव लावणारी, नदीचं घाट बांधणारी, वारकऱ्यांची सोय करणारी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माझ्या धनगर समाजाची आहे. एवढंच नव, कलियुगातला शेवटचा संत आदमापूरचा बाळूमामा माझ्या धनगर समाजाचा आहे. मग अजून काय कमी आहे मला?
तरी पण काय काय शिकलेले लोक भकलेले आहेत, त्यांना धनगर म्हणाय आवडत नाही. ती इंग्रजीत म्हणता मी एन टी ए. धनगराचा लॉंग फॉर्म इंग्रजीत सांगा गेला दादानो फार मोठा आहे. डी म्हणजे डोकोमो, एच म्हणजे हच, ए म्हणजे एअरसेल, एन म्हणजे नोकिया, पुन्हा ए म्हणजे एअरटेल, जी म्हणजे गुगल आणि आर म्हणजे रिलायन्स. सगळ्या जगात आमची रेंज आहे. गर्व असू दे फक्त आम्ही धनगर असल्याचा. जातीचे धनगर वामी, जातीचे धनगर, जातीचे धनगर, मेंढ्या माळा. हे संसार उघड्यावर, रामचा संसार उघड्यावर. जाती जल नगर वामी, जाती जल नगर, जाती जल नगर, मेंढ्या रामचा माळावर. आठ वर्षाची अहिल्यादेवी झाली. किती वर्षाची? आठ वर्षाची झाली. आपल्या बालपणीच्या मैत्रिणी बरोबर नदीच्या काठाला खेळ खेळायला गेल्या.
लागली खेळ खेळायला, पण खेळ खेळ त्या जागेला काय लागला प्रकार घडायचा.
रोज महादेवाची पिंड वाळूची बनवायची, महादेवाच्या पिंडची पूजा करायची आणि तिने सांज वेळेला मैत्रिणी बरोबर निघून यायची घरवाड्याला.
असा अहिल्या देवीचा दिनक्रम महाराज चाललेला त्या जाग्याला.
एके दिवशी चार मैत्रिणी अहिल्यादेवी नदीच्या काठावर महादेवाची पिंड लागली बनवायला. एवढ्या त्या नदीच्या काठानं घोड्याची रपेट करत कोण आलं माहिती आहे का?
कोण आलं होतं महाराज त्या तर जाग्याला?
होळ प्रांताचं राज मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवा घोड्यावरती बसून गा घोडदौड चालू झाली त्या टायमाला.
घोडा जेव्हा उधळीत सोडल्याला पण नेत्रानं पाहिलं अहिल्या देवीच्या घडणी त्या जाग्याला.
अहिल्यादेवी काल माझ्या स्वप्नात आल्या आणि स्वप्नात येऊन काही म्हणाल्या, अरे संकेताला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी आहे, संकेताला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी आहे, संकेताला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी आहे, संकेताला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा विचार केला बाजीराव पेशवा मल्हारराव होळकर घोड्याची रपेट चालू झाली त्या वेळेला.
नेत्रानं पाहिलं लहान तान्या बाळाने विचार पडला लहान तान्या मुलींच्या जीवाला त्या जाग्याला.
घोड्यांच्या टपटप आवाज पायाचा आला ना बाकीच्या मुली पळून गेल्या. अहिल्या देवीनं बघितलं आता हे जर घोडा आलं पळत आणि माझ्या महादेवाच्या पिंडीवर पाय दिला तर माझे महादेवाची पिंड मोडल, म्हणून पालथी अशी कवडा घालून बसली त्या जागेला.
पण घोड्यावर त्याला मल्हारराव होळकर बाजीराव पेशव्यांनी नेत्राने अलहरताने आईलेला पाहिलं त्या जाग्याला.
लगाम केलती, घोडं थांबलं. बाजीराव पेशवा म्हणतो, का ग मुली, बाकीच्या मुली पळाल्या, तुला भीती नाही का वाटली? तेव्हा माझ्या अहिल्या देवीने उत्तर दिलं, मी महादेवाची पिंड बनवली, तिचं संरक्षण करणं माझं काम आहे आणि आपण बनवलेल्या गोष्टीचं संरक्षण करणं माझ्या बापाची मानकुशी शिंद्याची मला शिकवण आहे.